पण आपण एवढ्या भारी दुकानात आलो, तुम्ही मला घेऊन आलात, पैसे तर आहेत ना तुमच्याकडं?
तुला काय करायचं का बाकीचं? फक्त गप्प बस ना.
इज्जतीचा कचरा करू नका इथं.
पैसा लय मोठा माझ्यापाशी, तू फक्त चल, फक्त ड्रेस चूज कर, चल.
ओके.
बरोबर, चांगले चांगले ते दाखव, ते ते वरचं वरचं
ते म्हणतो का घ्यायचंय? चांगलं की ते
कार्गो मध्ये
कार्गो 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 घ्यायचं कार्गो.
ते कापड चांगलं आहे.
हो हो.
आणखीन काय घ्यायचंय?
एखादं घेऊन जायचं नाही कुठे.
आणखीन एक चांगला ड्रेस बर्थडे साठी.
एक बास का दोन घ्यायचे?
अहो नाही, आणखीन एक घ्या ना.
हे जॉकेट बड्डेसाठी.
हा, ते बर्थडे साठी घेऊ त्याच्या ड्रेस ह्यो.
हे हो का?
हम्म.
ते मागू नका, त्याच्या साईजला जे बसते ते सांगा तुम्ही.
आलेला आहे.
बर.
ही मोठी साईज आहे, त्याच्या साईजला जे बसते
मोठी का?
हा, ते दाखवा वरती.
ते हे ते ते ते
हा, ते ते वरचा व पलीकडचा
ते त्याच्यातलं घातलं, याच्यातलं घातलं तुम्ही.
नाही हो हो ते पॅन्ट
हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
हे प्रभू, मोदी मोदी जॅकेट. हा बा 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 हा मोदी जॅकेट घ्यायचं का?
हो हो हो.
शिवांशला घ्यायचं
नग मोदी जॅकेट.
काय? एक शर्ट आणि पॅन्ट घ्यायची ना फक्त.
हो.
मी काय करतो, अं, थोड्या वेळ येतो, हे बाजूला ठेवा आणि हे मो- मोदी जॅकेट बाजूला ठेवा.
हे आगसणार आहे. इकडे इकडे बघ मुला, इकडे हेच चांगलं कापड मोन्या, हे जर चांगलं ते
मी वापस येतो. हा,
चला.
चल शिवांश,
उगतच का दिसतंय नाही ते कोणतं
चल लवकर चल.
तुम्ही काय येडे भिडे झालात का काय? ते मग गा- गुटलं बिटलं तर?
आगसत आहे लगेच.
अहो गुटलं तर मार खातो ना आपण म्हणून एवढं मोठं दुकान.
नाही म्हणणं कसं ओळखू येते काय?
नाही ओळखू नाही येत पण.
मग चल.
काय झालं साहेब, काय घेतलंय का?
नाही नाही, वापस यायला लागलोय मी.
हा हॅलो.
इकडे इकडे. हे आता का गेलेले कस्टमर काय घेतलंय का?
नाही, काय घेतलं नाही, येतो म्हणजे वापस. बघितलं त्यांना फक्त.
अहो, मला वाटतं काहीतरी घेतलंय त्यांनी. बघ, थांबा थांबा थांबा.
नाही नाही, काय घेतलं नाही.
थांब, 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 थांब.
काय राव, अरे बापरे, काय घेतलं?
नाही, तेवढंच नाही. थांबा, थांबा, करा, करा.
काय
हे काय हे काय कुंडी वाटतंय इथं.
तर मला हे दाखवून देत होतं की अशा चोऱ्या बिऱ्या करी जाऊ नका. असे हे डिव्हाइस लावलेले असतात, ते असे डिव्हाइस लावलेले असतात, ते गटत माणूस आणि मग मार खातं. त्याच्यामुळं अशा मोठ्या दुकानात आलात तर असं समजू नका की तुम्ही सहजासहजी काही वस्तू चोरून घेऊन जाताल. तर असं गटतं आणि गटल्यावर पुन्हा मार खातं. तर माझा एक छोटासा प्रयत्न होता दाखवण्याचा. मी मी तो
म्हणजे तुम्ही दाखवण्यासाठी बनले.
दाखव.
हा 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 हा
नाही ना, आम्हाला काय वाटलं माहिती आहे का, तुम्ही खरीच चोरी करून घेऊन चालले.
बरं बरं.
नाही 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 नाही, मला दाखवायचं होतं फक्त की हे असं असं होत असतंय म्हणून.
बरं बरं बरं.
हो हो, हो. मी आलो वापस.
काय नाही, काय नाही, येत जा दुकानामध्ये, नेहमी येत जा.
हा, हो हो.
हा.
म्हणलं होतं तुम्हाला, त्या व्हिडिओमुळे वाचलात. त्यांना वाटलं व्हिडिओ सुरू आहे काय की माझं ते म्हणून.
मला काय माहिती वाजतंय म्हणून वाजलंय बाबा. चल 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 चल, वापस येऊ आपण.
कुशाल चोरटे धंदे सोडून द्या आता. चला गप, आता तुमचं कशाला तोंड दाखवतं, चला. हं.